रामकृष्ण हरी. हे बघा, संगीता किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मैत्रिणी स्वागत आहे. हे बघा, मेथीची भाजी मी 1.5 जुडी घेतलेली आहे आणि अर्धी जुडी तशीच ठेवलेली आहे. बघा, एवढी छान मेथीची भाजी, अगदी कवळी लसलशीत. मग आपण तिला आज एकदम वेगळ्या गावरान पद्धतीने बनवूया, म्हणजे जुनी लोकं कशी बनवायची तशा पद्धतीने आपल्याला बनवायची बघा. आणि आत्ताचं आपण कसं बनवतो, मिरच्या ह्या चिरून टाकतो. आपल्याला मिरच्या ह्या चिरून नाही टाकायच्या. मग चला आता मेथीची भाजी करायला लागूया. तिला स्वच्छ आपण अशी धुवून घेऊया बघा. आणि एवढी सुंदर कवळी लसलशीत भाजी ही खूप छान. आणि मेथीची भाजी ही कशी आहे, कशीही केली आणि जरा वेगळी केली तरी ती खूप छान लागते, अप्रतिम. आणि साधी सिंपलही केली तरी ती खूप छान लागते. हे बघा, त्याला लागणारे साहित्य इथं मी शेंगदाणे घेतलेत, लसूण घेतलं, अगदी लसूण भरपूर घेतला आहे आणि 5-6 मिरच्या घेतल्या, कारण मिरच्या खूप तिखट आहे बघा. आणि कसं आहे, कोणाला किती तिखट लागतं कोणाला किती नाही, आपण ते वाटून घेऊया. अगदी आबडधोबड आपल्याला वाटायचे, चरवट, म्हणजे जास्त बारीक बी नाही वाटायचं आणि जास्त मोठं बी नाही ठेवायचं, म्हणजे असं मध्यम स्वरूपात वाटून घ्यायचे बघा. आता हे पूर्ण मी वाटून घेते. हे बघा, वाटून तर झालेलं आहे आपल्याला. हो का, आबडधोबड असं वाटून घेतलेलं आहे. आता ही मेथीची भाजी मी धुवून घेणार आहे, अगदी 2-3 पाण्याने धुवून घेणार, कारण की मेथीच्या भाजीला कसं आहे, पावसाळ्यात गाळ उधळतो सगळं, म्हणून आपल्याला तिला स्वच्छ धुवून घ्यायचे. आता इथं मी गॅस पेटवला आहे, कढई ठेवली बघा तापायला. कढई चांगली तापून द्यायची. आणि हो का, भाजी बी अगदी स्वच्छ धुवून चाळणीत काढून घेतलेली आहे मी. म्हणजे कसं आहे, पाणी अजिबात राहणार नाही चाळणीत घेतली म्हणजे. आणि आता कसं आहे, हे बघा, आता हे मी याच्यात टाकून देते वाटण, म्हणजे मी भाजीतच टाकणार आहे. आपल्याला जरा थोडीशी वेगळी करायची, गावरान पद्धतीने करायची. आता मी संपूर्ण हे वाटण काढलेलं आहे ना, ते त्याच्यात टाकलेलं आहे बघा. म्हणजे आपली जुनी पद्धत कशी असती त्या टाईप करणारे भाजी. आणि खरंच एवढी अप्रतिम होती मैत्रिणी ही भाजी. आणि आता मीठही आपण टाकून देऊया चवीनुसार. आणि वाटलं ना आपल्याला नंतर थोडंसं टाकायचं तरी टाकू शकता, पण आपल्याला हवं तेवढंच आपण टाकणार आहे मापात. आणि मीठ कसं आहे, भाजीला हे बेतानीच टाकायला लागतं बघा, कारण की आपली भाजी शिजून कमी होती, मग मिठाचा अंदाज कळत नाही. हे बघा, असं चोळून घ्यायचं, संपूर्ण याला चोळून घ्यायचं. आता कढई तापलेली आहे, मी तेल ओतून घेते. तेल बी मी 2 पळ्या टाकणार आहे, कारण की भाज्यांना तेल थोडं जास्त असलं की भाजी अगदी चवदार लागते, अप्रतिम लागते बघा. आता आपल्या इकडे तेल ठेवलेलं आहे, तापतंय तेल. आणि आता आपण बघा इथं भाजीचं हे चोळून घेऊया, जरा खालवर करायचं. आणि हो का, जिरी बी टाकलेली आहे, कारण की जिरी टाकतात कुणी नाही टाकतं, मी इथं जिरी फोडणीला टाकलेली आहे. आणि हे अशा पद्धतीने चोळून घेते, म्हणजे मीठ बीट हे संपूर्ण सगळ्याला लागून जातं बघा. आणि हो का, आता भाजी अगदी कढई छान तापलेली आहे, मस्त तडका बसला हो का. आणि आता मी ही भाजी पूर्ण टाकून देते.
आणि पाणीसुद्धा मी चाळणीत ठेवल्यामुळं त्या आणि पाणी हे सुटणारच आहे बघा, थोडं का होईना सुटणार आहे. आणि भाजीचा कलर बी आपल्याला कसा आहे, जसा आपला कलर भाजीचा असतो अगदी तसाच ठेवायचा आहे, अजिबात कलर असा ढळून द्यायचा नाही. तर ती भाजी एवढी सुंदर लागते बघा, खूप अप्रतिम होते. आता तिला संपूर्ण आपण बघा ह्या भाजीला हलवून घेऊया अगदी चौखून, म्हणजे कसं आहे जिथं राहिलं आहे तिथं बी ते लागून जाईल. आणि संपूर्ण असं हलवून घ्यायचं बघा, मस्तपैकी हलवायचं. आणि भाजी कशी 5 मिनटात तयार होती झटपट. अगदी तुम्ही टिफिनला घेऊन जाऊ शकता, कुठं न्यायची म्हणलं तरी ती 2-3 दिवस भाजी राहणार, खराब होणार नाही. आणि मैत्रिणी तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच मला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेजारची बेल घंटी दाबा आणि माझ्या व्हिडिओ शेअर करीत जा तुम्हाला जर आवडल्या. आणि काही प्रॉब्लेम वाटला तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. हे बघा आता आपली भाजी किती होती आणि बघा केवढीशी झाली. आणि पाणी बी त्याला थोडंसं सुटलं आहे बरं का हे पाणी. आणि आपण आता 1 मिनिटभर आहे ना त्याच्यावर झाकण बी ठेवणार आहे, म्हणजे कसं आहे थोडीशी वाफ काढून घ्यायची, जास्तच नाही काढायची आपल्याला, अगदी थोडीशी. जेव्हा आता इथं मी पूर्ण हलवून घेतली, अर्धी कढई भरली होती का नाही थोडी कमी, आणि ती शिजून बघा केवढीशी झाली. त्याच्यामुळं कधी बी भाजीला मीठ हे बेतातच टाकायचं, मीठ कधी जास्त टाकायचं नाही, कारण की आपली भाजी थोडीच होती ना त्याच्यामुळं. आता आपण याच्यावर झाकण ठेवूया 1 मिनटभर. हे बघा बघूया, आता झाकण काढून घेतो. हे बघा तरी याच्यात पाणी सुटलेले आहे. आता हे आपण झाकण नाही ठेवायचं, असंच हलवून ठेवायचं पांगून. आणि फास्ट गॅस करायचं की पाणी झटकने आटलं पाहिजे त्याच्यातलं. हे बघा थोडंसं पाणी राहिले. आता मी भाजी अशी साईडला सारून त्याच्यातलं पूर्ण पाणी आटून जाईल, म्हणजे भाजीला बी काय प्रॉब्लेम नाही व्हायचा आणि काहीच नाही. आणि एवढी भाजी माणूस केलं की एवढं आवडीने खातं. आणि भाजी आणि बाजरीची भाकर अगदी अप्रतिम लागते बघा. तुमच्या चपातीलासुद्धा मागं सारीन अशी बाजरीची भाकर असते ते आणि खरी भाजी बाजरीसोबतच खावा, बाजरीच्या भाकरीसोबत खरंच खूप भारी लागते. त्याला सूट होणारी एकच भाकरी ती बाजरीची भाकरी. आणि तुमच्या चपातीसोबत कसं आहे, चपातीसोबत कशी आहे ते भाजीची एवढी चव लागणार नाही, पण बाजरीच्या भाकरीसोबत एकच नंबर लागणार. याला म्हणतात मग गावरान, अगदी गावरान पद्धतीने ही भाजी मी तुम्हाला दाखवलेली आहे मैत्रिणी. तुम्हाला माझा भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला सांगा. हे बघा आता आपली भाजी तर झालेली आहे, फक्त मी तिला जरा हलवून व्यवस्थित मॅच करून घेते संपूर्ण.
आणि आता मी तुम्हाला ती काढून दाखवणार आहे बघा. अगदी गरम गरम भाजी आणि गरम गरम बाजरीची भाकरी नक्कीच एकदा खाऊन बघा तुम्हाला कशी वाटते ती. हे बघा किती छान झाली. आणि गरम भाजीत एवढी चव असते ना, खूपच अप्रतिम लागते. अगदी कढई गॅसवरनं खाली उतरली ना आणि लगेच खायला घ्यायची, एवढी छान लागते. असं वाटतं आपण ना अर्धीच्या ऐवजी अजून चोखंड भाकर खाऊ, अशी ती भाजी लागते. बाजरीची भाकरी आणि भाजी खूपच छान. मैत्रिणींनो, नक्कीच सांगा तुम्हाला माझी भाजी मेथीची कशी वाटली. वाटती ना छान? बघा किती छान दाणे वाटतात त्याचे बी सरभरीत. चला मग उद्या भेटूया. बाय.
टाटा.